महागाव पोलीस ठाण्यातील पोलीस जमदार अखेर निलंबित, जिल्हा पोलीस अधीक्षकाचे आदेश. खाजगी शाळेतील शिक्षिकेला त्रास देणे महागाव पोलीस ठाण्यातील पोलीस जमदाराच्या चांगलेच अंगलट आले आहेत. महिलेच्या तक्रारीवरून पोलीस जमदाराला अखेर निलंबित करण्याचे आदेश शुक्रवारी रात्री उशिरा जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवनकुमार बनसोड यांनी दिल्याची माहिती आज दिनांक सहा जुलै रोजी सकाळी महागाव पोलीस ठाण्यातून मिळाली आहेत. निलेश पेंढारकर असे निलंबित करण्यात आलेल्या पोलीस जमदाराचे नाव आहेत. प्राप्त माहितीनुसार पोलीस जमदार पेंढारकर हा एका खाजगी शाळेतील शिक्षिकेचा पाठलाग करत असायचा, तसेच त्या शिक्षिकेला मेसेज पाठवून त्रास देत असायचा. या सर्व प्रकाराला त्रस्त झालेल्या शिक्षिकेने डॉक्टर मीनाक्षी सावळकर यांच्यासोबत जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवनकुमार बनसोड यांनी चौकशी करून जमदार पेंढारकर यांच्या निलंबनाचे आदेश काढल्याने पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे.